तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ह्या व्हिडिओमधून लव्हाळा गवताचे तणनाशक सांगणार आहे. तर मित्रांनो, मेमध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे लव्हाळा गवताचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये वाढलेले आहे. येणाऱ्या पिकाला हे नुकसानदायक ठरू शकते. याचा नायनाट, याला नष्ट आपण करू शकतो. तणनाशक कोणते वापरायचे यासाठी सुमिनारा सुमिटोमोचे दोनशे एम एल प्रतिपंप आपल्याला वापरायचे आहे. त्यासोबत सुमीमॅक्स हे पाच एम एल प्रतिपंप असे वापरायचे आहे. हे दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या करणे आवश्यक आहे. म्हणजेच आज एक फवारणी केली तर परत दहा दिवसांनी आपल्याला हीच फवारणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी बॅटरी पंपाचा वापर शक्यतो करा. मित्रांनो, रिझल्ट शंभर टक्के येईल. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.